ディスケットしてるし、決勝戦、戦場で一度、一度、二度目、クーソンネットを打ち取って。<noise> まはらした、一度、私は、ファイブを探しに、ファイブをする。舞台に打ち取った2回しプーシャーハタムで、まぶして、プーシャーハタムで、戦場で、戦場で、やはり2回目、

की देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली सुदैवानं जे पातळी होतं सुद्धा अतिशय आशादायक विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं किंवा लोकांचं आणि आमच्या काही सहकाऱ्यांचं असे सण जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेनं दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं माझी हे फार मोठं असा आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित असा प्रकारच्या मर्जींनी मिळवल्यात त्याचा अर्थ जे आम्ही लोक जर सगळं काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी देशमध्ये जे दे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकरचा जो चेहरा आहे तो वाढण्याला एक अंतिम असा प्रकारचं चित्र दिसतं आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकार्यांशी चर्चा केली विशेषतः सा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीतारामन येचुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित असं नक्की नाही पण उद्याच्यालाच दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्याचा संदेश हा संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्याविषयी सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीन जाऊ आणि एकंदर खुर्ची धोरण खुली नीती ही प्रमाणानं चर्चा करून ठरवू एवढंच या ठिकाणी मला सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंता पात नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या सगळ्यांनी आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर ती काही त्याचं पूर्ण काउंटिंग झालेलं नाही पण सात जागेच्यावर आज आम्ही सात आज जागेच्यावर हा अर्थ दहा जागा निवडून रजून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र एका अर्थ स्ट्राईकिंग रेट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा या निवडणुकीमध्ये निश्चित प्रमाण झालेला आहे हा जो काही यश मिळालं イエスたちの考え方をてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私スちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私シちはの考え方を教えてください。私は私たちの考え方を教えての考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。私たちは私たちの考え方を教えてください。 आणि त्यामुळे हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखांच्या पक्षालासुद्धा मिळालं आणि या ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच त्या ठिकाणी वर सांगायचे आहे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ते झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टी व्ही जर बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काहीच तथ्य नाही मी काही कोणाशी बोलले नाही जुन्हेवाद झालं असेल तर ते, ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येतोजी यांच्याशी झालं बाकी कुणाच्या संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांच्याशी विचारनिर्णय करून केले जाईल सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्या क्यावा लेकिन जिंदा आहे माझ्या काही चिरण झाली नाहीशीळून बघायचं आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचा मी कमेंट करणं योग्य नाही त्यांच्या सुसर्गात आत्ता झालेली आहे समजून जाईल पण आत्ता बोलणं झालेलं नाही तर उमेदवारा की माझं स्वतःचं असोसिएशनच्या मतदारसंघाचं असं की विचारभेक्षा वेळेला निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे <स्था> त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचा सा असोसिएशन आहे माझी सुरुवातच तिथं झालेली होती आणि प्रचार करू न करो सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता काही ठेवते आम्ही जाव अथवा न जाव तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला सोळावी राऊंड झाली सोळावी झाली किती बारामती विधानसभेत कसं मतदान झालं बारामती विधानसभा एका विधानसभेमध्ये पस्तीस हजाराच्या पुढे आता आणि बाकीच्या मतदारसंघात हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे

चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा वेगवेगळं करतील सगळे पक्ष काय अजिबात आमची सरकारचा जो विचार होतो आणि झाला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र वाढल्याला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालूच यू एक्सपेक्ट दीजेपी टू ब्रेक इंडिया अलायन्स ऑफेपी फ्रॉम्स साईटर थॉट पवार तरीके से चुनावी परिणाम को आज के देखते हैं महाराष्ट्र के, के परिप्रेक्ष में पूरे देश भर में जो चुनावी परिणाम है उसे कैसे देख रहे हैं रहा है मैंने कहा कि महाराष्ट्र में से रिजल्ट अच्छा आ गया और सबसे ज्यादा उत्तर प्रदेश का ये डिसीजन आएगा कि इस पर कोई सोचते नहीं थे हिंदी में इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई काबिले नहीं था मगर हिंदी वेग से और मेहनत करने की आवश्यकता है यह हम जानते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बात करते फिर भी मध्य प्रदेश और कुछ रीज में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मगर तो तो उत्तर प्रदेश की जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और जनता से हो इन सर्वे का हम आवाजे और बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिप्रेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना है लंबी मजबूर इसको रेड करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी जब फूकों में पे आएगी तो किसानों की या की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे दो ये लोग ये लोग फोकोल पर आएंगे तो आज के खेती में दो भैंस आप रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरीके की खेत या अलग चीज़ें हाइएस्ट क्वेशन देश के, के देख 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 करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह की कैंसर इस तरह की लाइन इस तरह का फौसधंधा इसका स्वीकार कभी नहीं करेगी अब इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखले जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कोई बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इस साल पूछ रहे हैं सर 17 की ज्यादा और 17 ज्यादा में भी क्षेत्रीय अन्यता प्रश्न रखा और, और साइड वो हमने बात की है क्या बीजेपी हैज नॉट क्रॉस्ड मेजॉरिटी बाय देयर ओन हाउ यू रिएक्ट टू दिस था तभी देन

और वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मेला है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल बात है जो फाची तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके आते हैं, इसकी रिएक्शन इस होती में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति जो दुनियादार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाए। साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भिजून जी परत आणली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळतो आहे कुठे कमी पडला असं वाटतं घेतली नाही कारण अत्यतं अजून कळखी सुरू झालेली आहे आणि हलकेत ही सी असे दिसते

विल नेक्स्ट महायुतीचे नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी येते आहे की जातीय तेड आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जराके इतकं मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याचा गटी दिसत आहे की लोकांनी त्यांना दूर केलेलं आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारण व्यवस्था करून डायव्हर्ट करण्याच्या संबंधीचा विचार आहे त्याच्यात काही छत्ता नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन परिवर्तनासाठी आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिविश्वास सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे दो सौ पचास से नीचे बीजेसी है बीजेपी दो सौ पचास से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचेंगे हम कहीं बैठेंगे करेंगे कई हमारे साथी यहाँ नहीं है

जबाब देणं ठीक आहे सर त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती नाही मला एक आणि अजून कुणाला नेजवशी आहे का नाही हे स्पष्ट व्हायला एक चोवीस अठ्ठेचाळीस तासाची आवश्यकता आहे ते झालं याच्या आता ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला जावाच अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगण्या वगैरे पण चहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल

भाजपचा बहुमताचा आकडा स्वबळावर तो होताना दिसत नाही या अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिव आहे खंड पर्यायी नावांचा विचार दर महान नियोजन केलेली नाही हा नियोजन एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही या संबंधित कलेक्टिव्ह शिक्षणची आवश्यकता आहे तुझ्या खरं आणि ज्यावेळी वचू त्यावेळेस पण तो आयुष्य आज अंश्या नाही नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका